या सर्वांनी चहा प्यायले. हाय, झालं की नाही चहा पाणी? या सर्वांनी चहा प्यायला या. हाय, या चहा प्यायले. झालं की नाही चहा पाणी? या पटापट लाईव्ह मध्ये. पा काय करू राहिली मी. संध्याकाळच्या जेवणाची सोय चालू आहे. काय करावं म्हटलं, रोजच्या रोज भाजीचं एवढं टेन्शन आहे ना. हाय नमस्कार मित्रांनो, मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि या चहा प्यायले आमच्या घरी. मस्तपैकी हळदीचा चहा केला मी. घसा थोडा खसखस करून राहिला माझा, घसा खसखस करून राहिला, सर्दी आली तिथं. <coughs> हळद आणि अद्रक टाकून चहा केला पा. आता तुम्हाला दिसणार नाही, सांडणार चहा <laughs> दाखवायच्या नांदा नांदाना. तर चला या लाईव्हमध्ये, पटापट लाईव्हमध्ये या, कमेंट वगैरे करा पटापट. हळदीचा चहा प्यायला का नाही, सर्दी आली, हळदीचा चहा आणि अद्रक टाकून चहा जर पिलं की बरं वाटते जरा घशाले. <clears throat> रोजची संध्याकाळचं टेन्शन आहे, भाजीला काय करावं काय करावं काय करावं. तर म्हटलं चला आता आजचे दिवस म्हटलं गड्या काय करावं भाजीले, तर खिचडीच करून राहिली. तुम्हाला काय वाटते, काय करायला पाहिजे? रोजचे भाजीचं नाही एवढं टेन्शन असते नाही माणसाला, काही टेन्शन नसते भाजीचं की बा काय करावं काय नाही. माणसाला जर आपण विचारलं ना नवऱ्याले की बा भाजीला काय करा, करते मनानं काही पण, असे म्हणतात की करते मनानं काही पण, पण खायच्या वेळेस ना नाकाडोळ्याला वया पाडतात. हेच केलं का, मुगाची डाळ केली की मुगाची डाळ केली का, उडदाची डाळ केली की उडदाची डाळ केली का, वांगे केले की वांगे केले का, कढी केली की कढी केली का, काय करावं काय भाजीले, मग तुझ्या मनानं कर, तुझ्या मनानं कर म्हणतात भाजी. आणि जर का केली तर मग हेच केली का, हेच होतं का तुला भाजी करायला, असंही पण ऐकून घ्या. सांगा करावं तर काय करावं भाजी. म्हटलं जाऊ द्या, आज भाजीचं टेन्शनच नाही, खिचडीच करते, खा खिचडी.
कोण आहे? सागर ढोली. हाय. खिचडी मस्त आहे की नाही बरं? खिचडीच करावं म्हटलं. हा पा, खिचडीची तयारी चालू आहे. मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये मस्त तांदूळ टाकते. तांदूळ आणि मुगाच्या डाळीची म्हणजे फिक्कीवाली खिचडी जर केली तर मुगाच्या डाळीची करत असते, नाहीतर तिखट जर केली मसाल्यामधली तर त्याच्यामध्ये मस्त तुरीची डाळ, आणखी आलू, तुरीची डाळ, आलू, गोबी, टमाटर टाकून ते पण एकदम बिर्याणी टाईप होते मस्त, खूप छान लागते तशी पण. तर कमेंट करा मित्रांनो पटापट. आणि सागर भाऊ काय झालं, चहा पाणी झालं की नाही? कमेंट करा पटापट, कमेंटमध्ये बोला चहा पाणी झालं की नाही सर्वांचं? काय टेन्शन आहे भाजीचं रोजचं रोजचं? तर तुमच्या घरी पण काय आहे आज भाजी गिजी काय आहे अशी नशीन तर सांगा बुवा. जर एवढ्या जणांच्या घरातली जर भाजी मला जर पटली, चांगली वाटली की अरे वा याच्या घरी काहीतरी आज विशेष भाजी आहे गड्या, तर मी पण तेच तुमचं पाहून पाहून तेच भाजी करणार माझ्या घरी. मला जर पटली तर. सांगा पटकन कमेंटमध्ये सांगा आपापल्या घरची भाजीची सोय काय आहे संध्याकाळची. लाईव्हमध्ये कुठून आले कमेंट करा. आणि सागर दादा कमेंट करा पटकन. हे पा, मी सर्वांनी दादा म्हणते हा, कारण की डायरेक्टच नाव कोणाचं घ्यायला चांगलं वाटत नाही. कोणी आपल्यापेक्षा मोठं असते वयाले, कोणी लहान असते. लहान असलं नाव घेतलं तर काही वाटत नाही, पण जे मोठे असले ना तर चांगलं नाही वाटत ना. आपल्यापेक्षा मोठ्या वयस्कर माणसाला डायरेक्टच उग्रट आवाजात बोलणे, त्यांच्याबरोबर वाक्य वापरणे चांगलं वाटत नाही मला. म्हणून मी त्यासाठी सर्वांना दादा म्हणते. तो लहान असो माझ्यापेक्षा का मोठा असो, तर सर्वांनी कमेंट करा मित्रांनो प्लीज. आणि लाईक पण करा, लाईक पण करायला विसरू नका. आणि सागर दादा, तुम्ही माझा नवीन व्हिडिओ बघितला का? नवीन व्हिडिओ पण अपलोड केला मी, काल रात्रीच केला होता, काल संध्याकाळी. मेवण्याचं लगन सारा येड्याचा बाजार, हा कॉमेडी व्हिडिओ आहे आपला. मेवण्याचं लगन सारा येड्याचा बाजार म्हणून कॉमेडी, एवढा कॉमेडी व्हिडिओ आहे, कारण की व्हिडिओ बनवता बनवताच आम्हालाच खूप मजा आली, खूप मस्ती केली सर्वांनीच व्हिडिओ बनवताना. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, पोट धरून हसाल एवढा कॉमेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वांनी बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. करा पटापट कमेंट करा. कलकल चालू आहे तिकडे रोडवर, कायची आहे कलकल काय माहीत.
करा पटापट कमेंट करा यार, please please please. YouTube family comment करत राहा, पटापट कमेंट करत राहा. कमेंट केली तर मला पण चांगलं वाटते. आणि सागर काय <clears throat> Dhole हे काल पण आले होते लाईव्हमध्ये, है ना? तुम्ही काल पण लाईव्हमध्ये आले होते ना? <clears throat> बोरांचा सीझन आहे सध्या चालू आणि बोर आमच्या गावात एवढे बोर आहेत ना, काय सांगू तुम्हाला. एकदम मस्त बोर आहेत खासच. आणि बोर म्हटलं की मला खास वाटतात आणि बोर खाल्ले की सर्दी, खोकला, ताप. मग हे आल्याशिवाय कसं काय राहणार बोर खाल्ल्यानंतर? पण तरी मी स्वतःला काही आवरू शकली नाही. बोरं खाल्ले, सर्दी आली, ताप आली, खोकला आला, दवाखाना केला, इंजेक्शन घेतलं, सलाईन घेतली. आता जरा बरं वाटू राहिलं. घसा थोडा खसखस करत होता, तर त्याच्यासाठी अद्रक आणि हळदचा चालू आहे चहा पिणं सध्या आता. औषध गोळ्या पण चालू होत्या. त्यात कामाची पण दगदग जास्त असते. तर करा पटापट कमेंट करा मित्रांनो. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येऊ राहिला ना? आवाज येते की नाही क्लिअर बरोबर ते पण सांगा आणि कमेंट करून सांगा. झालं की नाही चहा पाणी, काय करून राहिले तर, कुठून लाईव्ह बघून राहिले तर. हमारे हैं जब इसी में तो हम भी आए छुपा ही देंगे. वजह जो पूछेगा ये जमाना, लाइक कमेंट भी करवा ही देंगे. चला करा कमेंट करा पटापट. करता कमेंट? मोत्याची नको पोळ्याची, ठुशी कराल का ठोक्याची? देईन तुला कायमची पोरी दौलत ही 3 लाखाची. देईन तुला कायमची पोरी दौलत ही 3 लाखाची.
करा बरं पटकन कमेंट करा बरं. कमेंट करा पटापट मित्रांनो, कमेंटमध्ये बोला प्लीज. तुम्हाला माहित आहे का, ज्यावेळेस कोण आला आता लाईव्हमध्ये? गणेश वाघमारे. हाय हाय गणेश, झालं की नाही चहा पाणी? काय करून राहिला गणेश? काय चालू आहे भाऊ? खिचडीची तयारी चालू आहे पाय, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर म्हटलं चला आता आज काय करावं भाजीले, तर म्हटलं भाजीले आता खिचडीच करावं. आणि तोपर्यंत रिकामं कसं काय बसाव, काही ना काही तर कामधंदा पाहिजेतच ना. म्हणून मग हे सोय चालू आहे अशी, म्हणजे कामं करता करता यूट्यूब फॅमिली बरोबर बोलणं चालू आहे. तर सर्वांनी मित्रांनो पटापट कमेंट करा, कमेंटमध्ये बोला प्लीज. आणि गणेश, व्यवस्थित दिसत आहे का लाईव्ह? नक्की कमेंट करून सांग की आवाज क्लिअर येत आहे का, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का, लाईव्ह क्लिअर दिसत आहे का? नक्की कमेंट करून सांग प्लीज. मोत्याची नकपुड्याची ठुशी कराल. धन्यवाद सांगितल्याबद्दल भाऊ. ठुशी कराल का ठोक्याची, हो देईन तुला कायमची पोरी, दौलत ही 3 लाखाची. काय पाडलं रे? गणेश वाघमारे छान म्हणतो. हो, दिसून राहिला, छान दिसून राहिला ना? हा, माय गाणं आलं ना तोपर्यंत. <laughs> फोन पडला होता रे भाऊ. फोनाले चक्कर येऊन राहिले बिचाऱ्याले, गरागर पडू राहिला, गरागर निरा. असंच आम्ही म्हणजे सोयाबीन सोंगायला गेलो वावरातनी आणि तिथं असतात ना प्रत्येक वावरात काही लेकरं, लहान लहान लेकरं असले की हे भारी. तर त्या पोरानं काय केलं, स्टँडच मोडून टाकलं. तेव्हापासून स्टँड मोडलं, वांदे झाले सगळे व्हिडिओ बनवायचे पण.
कसं बसं चालू आहे आता. हे बाहेरचं गेट आहे आमचं. तर गेटवर मोबाईल ठेवला तर त्या मोबाईलला पण चकरा येऊ राहिल्या बिचाऱ्याले. थंडीमुळे जास्त थंडी आहे ना. आता आमच्या गावात कसं जास्तच थंडी आहे. कॅनवलचं पाणी सुटलं आधीच तर गाव कसं गाव मधात आहे आणि चौकून वावर आहेत गावाच्या आजूबाजू सर्व शेतं आहेत, मधात घरं आहेत. मग त्याच्यामुळे ते काय म्हणतात कॅनवल असते कोणची काय असते. मग माहेरात तर नाही आहे तशी म्हणा, कॅनवल नाही आहे, काय कॅनवल वगैरे नाही आहे. पण हे आमच्या गावामध्ये माझ्या सासरमध्ये आहे, कॅनवल आहे. आणि ते कॅनवलचं काय पाणी सुटत असते, मग त्यानं थंडी असते जास्त वाढते. थंडी वाढली की आमच्या गावामध्ये टावर डीम होते. टावर डीम झाले की मोबाईलला चक्कर येतात. मग तो मोबाईल असा आपलमध्येच पडते, जसं आता पडला होता. सुरूच राहते पडायला मोबाईल. तर करा कमेंट पटापट मित्रांनो, कमेंट करा, कमेंटमध्ये बोला प्लीज. कारण की आता जोपर्यंत मी काम करत आहे तोपर्यंत मी बसलेली आहे अशी, तर मला काही रिकामं बसवल्या जात नाही. कामं होतात, तुमच्याबरोबर गप्पा पण मारल्या जातात. तर तुम्ही पण कमेंट करा, कमेंटमध्ये बोलू आपण. मग हे आपलं झालं इथचं काम की स्वयंपाक करायला पण जावं लागते, कारण की आमचे नवराजी येतील आता कामावरून. आले की विचारतात, झालाच नाही का स्वयंपाक, काय काय केलं घरी होती तर, ते ऐकून घ्या लागते. नाही एवढे पण पाजी नाही आहेत म्हणा, पण बोलतात. व्हिडिओ मस्त जमला, जमला का नाही मित्रांनो? खरंच व्हिडिओ बघा बरं सर्वांनी, एकदम मजेदार व्हिडिओ बनवला आहे आम्ही. कसा वाटला व्हिडिओ गणेश, नक्की सांग बरं कमेंट करून की व्हिडिओ कसा वाटला तुला. आणि खरंच मित्रांनो सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा. आमचा नवीन व्हिडिओ आला ना, व्हिडिओ मी पण आता किती जण येतात जातात म्हणून डबल डबल सांगावं लागते. कोणी येते कोणी जाते, लाईव्ह मध्ये सुरूच राहतात ना, येणं जाणं सुरू राहते ना पाहुणे सारखं लोकांचं. तर त्यासाठी सांगते मी की बुवा आमच्या व्हिडिओचं नाव आहे, नवीन व्हिडिओ आला, व्हिडिओचं नाव आहे मेवण्याचं लगन सारा येड्याचा बाजार. कारण की पूर्ण व्हिडिओ कॉमेडी आहे आणि कॉमेडी असल्यामुळे व्हिडिओचं नाव पण आम्ही तेच ठेवलं की येड्याचा बाजार. आणि धम्माल मजा केली आम्ही, एवढा हसलो ना तो व्हिडिओ बनवताना, खूप मजा आली. खास करून आमच्या व्हिडिओमधली जी मुलगी होती ना ते एकच नंबर आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा. आणि जे नवरी मुलगी आहे ना, नवरी मुलगी आहे तर ते एकदम चांगली आहे. काय म्हणते, खूप छान वाटला काकी. <laughs> हसून राहिला. गणेश म्हणते खूप छान वाटला काकी म्हणते, व्हिडिओ चांगला वाटला. पण खरंच तुम्ही मित्रांनो एक वेळा जाऊन बघा तो व्हिडिओ माझ्या या चॅनलवर, Roshni & Harish या चॅनलवर जा आणि व्हिडिओ बघा. मेवण्याचं लग्न येड्यांचा बाजार, त्याच्यामधली जी मुलगी आहे ना ती तुम्हाला पण पसंत पडेल, एवढी सुंदर आणि खूप छान आहे आणि खूप भारी कलाकार आहे. सर्वात मेन गोष्ट म्हणजे. ताई झाले का चहा पाणी? हो ताई, आताच झालं चहा पाणी. हा इथंच कप आहे, चहा पाणी झालं, इथंच कप ठेवला आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी पण चालू आहे. पण हे माशा काही सुसू नाही देऊ राहिले, येऊन जाऊन तोंडावर बसू राहिल्या, कारण की चहा पेली ना तोंड चिकट आहे, आता गोळा आहे म्हणून मासे येऊन बसू राहिले तोंडावर. तुमचं झालं की नाही ताई चहा पाणी? काय चालू आहे? रीता ताई, नरवाडे बाई काय करून राहिल्या? आमची म्हणजे व्हिडिओमधील सर्व कलाकारांनी खूप छान काम केलं आहे. आणि याच्या आधीचा पण आमचा जो व्हिडिओ आहे ना भ्रम, तो पण व्हिडिओ खूप छान आहे. त्याच्यामध्ये पण आमच्याबरोबरचे दोन मुलं आहेत ना, त्यांनी खूप छान काम केलं आहे. तसेच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात दोघं पण ते. पण तुम्ही सर्वांनी व्हिडिओ नक्की बघा, मजेदार व्हिडिओ आहेत आमचे. सर्वच व्हिडिओ कॉमेडी आहे. फक्त तोच एक व्हिडिओ असा आहे की त्या व्हिडिओला म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सस्पेन्स आहे आणि ॲक्शन आहे, सस्पेन्स आहे आणि कॉमेडी आहे, ड्रामा आहे, अशा कॅटेगरीचा म्हणजे ऑल कॅटेगरीचा मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी सर्व व्हिडिओ कॉमेडी आहेत, काही लव्ह स्टोरीवर पण आहेत. तर सर्वांनी चॅनलवर जा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले. ताई चहा पाणी विचारलं आणि तुम्ही सांगितलंच नाही बुवा तुम्हाला, तुम्ही चहा पाणी पिल्या की नाही. तर रीता ताईने फक्त एवढं विचारलं की ताई चहा पाणी झाले का? त्याच्यानंतर परत रीता ताई कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचं चहा पाणी पिणं झालं की नाही, काय चालू आहे. करा पटापट मित्रांनो कमेंट करा. गणेश काय करून राहिला? ठुशी कराल का ठोक्याची.
आणि माहीत आहे का मित्रांनो, मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, आता जाऊन बघा व्हिडिओ माझ्या चॅनलवर. आमच्या गावामध्ये ना काल हे आले होते, कलाकार आले होते काही, आणि त्यांची कला त्यांनी दाखवलेली आहे. खरोखर एवढी चांगली कला दाखवली ना त्यांनी. बघा आले आमच्या घरचे. एवढी चांगली कला दाखवली ना बिचारीनं. दोन वेळेच्या जेवणासाठी, दोन वेळेच्या भाकरीसाठी, सकाळ संध्याकाळच्या भाकरीसाठी त्यांना किती कष्ट करावे लागतात. अरे
काय झालं?
मोबाईल उड्याच मारू राहिला दडादड वरून. जा आरामात. झालं दोन वेळा पळणं. तर दोन वेळेच्या जेवणासाठी काय म्हणत तुम्ही, दोन वेळेच्या जेवणासाठी कलाकारांना किती कष्ट करावे लागतात, किती जीवाचे येले करावे लागतात ना, तुम्हाला त्या व्हिडिओमधून दिसून येणार आहे.
काय वा मध्ये
तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा.
हे काय केलं कोंबडा
तर सर्वांनी
हो 90%.
घरी आले तुमचे दाजी
कॉल करून घ्या.
पा सध्याच तुमचे दाजी कामावरून घरी आले आणि घरी आल्याबरोबर त्याला काम आलं, थकून आले बिचारे आताच.
घर नाही का तुमची जागा?
तसेच त्याचं अंग काल गरम पण झालं होतं, ताप आली होती थोडीशी, म्हणजे काल ताप आली होती कामावर त्याले.
घर पाहिलं तुम्ही कधी ट्रॅक्टर
मग घरी आले रात्री, गोळी गिळी घेतली, झोपले. सकाळी म्हटलं घरी राहा, आज काही जाऊ नका, तरी पण नाही नाही केलं त्यानं, गेलेच. आपण जर जास्त जबरदस्ती केली की जाऊच नका कामावर, आजचे दिवस घरी राहा, तर मग दिवसभर बोलणे खा लागले असते. त्यासाठी बरं वाटलं का बापा थोडंसं जा, कुठं बोलणं खाता. जबरदस्ती पण त्यांना जास्त करू शकत नाही म्हणून काही नाही. गेले बिचारे कामावर गेले ना. आता तिथून आल्याबरोबर आता परत किती कष्ट करायला लागतात ना खरंच.
वावर काय
मजुराचे येले ना खूप होतात.
काय सांगू
घर परपंच सांभाळण्यासाठी किती माणसाला कष्ट करावे लागतात.
काही चालणार आता डायरेक्ट गाडी पेट्रोल घेऊन पाणी देऊन अड्ड्यावर अड्ड्यावर घे चालला पाव.
हम्म. अय काय व?
अरे कट्टे भरायला जावं लागतं यार मला.
अहो आता सध्याच आले ना.
मामी मी सध्या आलो तुमचा जवळ.
कोणचे जवळ बुवा आहेत हे? नितीन बुवा आहेत का?
हो.
हो का?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर
ट्रॅक्टर ट्रॅक्टर हो, म्हणून ओळखलं ना, आवाजावरूनच ओळखलं बुवा. बुवा सध्याच आले ना ते कामावरून, म्हणून ते म्हटलं. हा पा थैली अजून.
मी मामी आलो सध्या, मी सध्याच आलो म्हटलं मामी.
हो का, हातची थैली नाही ठेवली म्हणून.
हो ना, जाऊ काय अर्धा एक घंटा काम आहे ते जाऊ
एका एकाचं की काय?
बापा रे, एका एकाचं मारतील ना लोक. 100 100, 200 200.
हो का?
कसा तुम्ही हुंडा दिला तर हुंडा काटून देतो बाबा, 100.
हो, मग आम्ही हुंडा दिला ना बाप्पा.
पोरगी घेऊन या तुमची, मला लग्नाला 4 लाख रुपये खर्च लागला, ते पैसे येऊन द्या.
हा बुवा, आम्ही आमची पोरगी जर आता घेऊन आलो ना, तर तुम्हाला डबल जर भेटली तर मग म्हणा.
कंट्रोल भेटता मुद्दल तीन काढले.
कंटोरात पोरी भेटल्या असत्या तर मग कायले असतं असं बापा.
करेगा गाडीचं सारा मूड खराब केला घरामध्ये.
काही नाही हो. नंतर आलेच ना मग.
आलो त्या घरी, त्या बायकोकडे रास्ता चाललो आम्ही.
आलतो रे प्रमोद दादा आहे का?
गावात गेला गाडी चालला तुला दारात तिथं आता घरीच होतो.
नंतर
नंतर कसं मोसम नाही येत ना रे.
अरे आता मग आता आपले
बरं नाराज झालं माझ्या काम
पाहिला होता का त्यानं? हा.
आपले योग नाही चालले ना.
पाहिला नाही ना.
पाहिला का त्यानं?
मला कोणता कोणता वेगळा वेगळा कोणाचा काय?
पाहिला नाही तर ते मला नाही ना बा, ते मला समजतच नाही ना याच्यातलं मोबाईलातलं ते म्हणजे.
पाहिला होता का व्हिडिओ?
आमचा मोबाईलच तर गावावर.
अरे त्या हुक कुठे आहे माली?
बॅलन्स आहे का याच्यात?
हो.
दे, लावून देते.
ए हुक वा हुक
आ हुक कोण? हा, तिथं फान वरे असेल ना.
नाही ना.
6600.
एक मिनिट हा मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही कमेंट करत राहा. काय 66
00.
6600, right, okay. करा कमेंट पटापट, मी वाट पाहून राहिली तुमच्या कमेंटची. माझे कामं पण राहिले, करायला जावं लागते, त्यासाठी कमेंट करत राहा पटापट.
मला
लिहून पाठवणार लोक. सबस्क्राईब करेल नाही का रे?
ते काहीच नाही येत.
कोणाचा हा?
हा.
कोणाचा आहे?
मला
त्याला आहे का?
बाबाजी हुकते बरं
एक मिनिट.
नेती का?
अर्ध्या घंटा.
तुमची हुक कुठे आहे वा यार? तुम्हालाच
तर ते गाडी उभी आहे बा.
Roshni and Harish comedy videos.
द्या ना माझं चालणार आहे आम्ही.
हाच पाहता ना कॉमेडी याचा कालचा आपला.
हो का, तोच तोच.
This is video unable this.
ते ज्याच्यात मला रोल भेटून राहिला होता तो.
हां हां.
याला भिकाऱ्याचा रोल द्या एखादा.
<laughs> तो होता ना व्हिडिओ.
हो ना, पण आता अरे बा,
कोणा मग चोरीचा एखादा, चोरीचा द्या एखादा दिले. चोऱ्याला करत राहिला तो.
सबस्क्राईब करेल नाही या ना.
मले त्यातलं काहीच येत नाही हो.
टर्न ऑन टर्न ऑन.
हा,
मला काहीच येत नाही त्यातलं, मी काय.
आता आमची व्हिडिओ तुला पहिले येतील भाऊ.
हा, मग तेच तर.
हे हे हे.
मामी किती शिकेला मामी तुम्ही?
मी सगळं शिकेल बुवा.
नाही नाही, समजा शिक्षक.
हो, आठवीचे आठवीचे.
शिक्षक काय बोलतो?
हो ना रे. अरे का म्हणजे.
सांगाव तुझ्या बोले.
सरस तिकडनं कटचं.
हा ना, वेगळा आहे याचा फोन ना.
अरे मला येत नाही त्या फोनातलं काही. मी तुमचे
बघा मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आहे नवीन, तर सर्वांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज.
आता करायला टाइम लागेल.
आणा गाडी.
मी करते भरून आलोच. ठीक आहे भाऊ, त्याचा
मला भूक लागली ना. पाच भात.
पाचशे भात आणि 500 रुपयाचे आणखीन त्याला आणखी. तर मी येतो भाताचा पाय काढला, पाय काढतो मी येतो भात.
या पाहिजा मोबाईल पडीन बरं.
चाटी लगी.
तर सांगा पटापट कमेंट करा. तर चला मित्रांनो, खूप वेळा होणार आता, भेटू उद्या संध्याकाळी ठीक याच वेळेस. चला तर बाय.